तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लाडक्या बहिणींना दिवाळीचं गिफ्ट. होय, महाराष्ट्र सरकारकडून सुरू झालं आहे पाच हजार पाचशे रुपयांचं बोनस वाटप. पण तुम्हाला मिळणार का हे पैसे? चला तर मग संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये आपण आज. तर महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने दिवाळी निमित्ताने विशेष बोनस जाहीर केले आहे. राज्यातील लाखो पात्र महिलांच्या खात्यात आता पाच हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. अनेकांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर सरकारच्या निर्णयानुसार ज्यांनी लाडकी बहीण योजनेत नोंदणी केली आहे आणि पात्रतेची अट पूर्ण केली आहे त्यांनाच हा दिवाळीचा बोनस मिळणार आहे. म्हणजेच ज्यांच्या खात्यात नियमितपणे दरमहा पंधराशे रुपये जमा होत आहेत त्यांनाच आता अतिरिक्त पाच हजार पाचशे रुपयांचा आनंदाचा बोनस मिळणार आहे. तर आता प्रश्न असा, तुम्हाला मिळणार का हे बोनस? तर चला हे जाणून घेऊया फक्त दोन गोष्टीत. तर एक आहे, तुमचं bank account D B T direct benefit transfer अंतर्गत लिंक आहे का ते चेक करून घ्या. नंबर दोन, लाडकी बहीण योजनेत तुमचं नाव अंतिम पात्र यादीत आहे का ही एक तुम्ही तपासून घ्या. जर दोन्ही गोष्टी होय असतील तर या तयार राहा, तुमच्या खात्यात दिवाळीपूर्वीच पाच हजार पाचशे रुपयाचं जमा होणार आहेत. तर पैसे आले आहेत का ते तपासण्यासाठी तुमचे थेट Ladki Bahin Maharashtra dot government in वेबसाईटवर जायचं आहे. तिथे बेनिफिशरी पेमेंट स्टेटस हा पर्याय निवडा. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका आणि लगेच दिलेल्या पेमेंट सक्सेसफुल असा मेसेज येईल. तिथे तुम्हाला दिसून जाईल पेमेंट सक्सेसफुल. त्यानंतर सरकारनं सांगितले की हा बोनस नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सर्व पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार जाणार आहे. तर अजून पैसे आले नसतील तर काळजी करू नका, हळूहळू सर्व जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर सुरू आहे. लाडक्या बहिणींना या दिवाळीत मिळतोय आनंदाचे दुहेरी लाभ. तर पंधराशे रुपयांचा हप्ता आणि पाच हजार पाचशे रुपयांचा बोनस हा दिवाळीतील तुमच्या ओळखीच्या सर्व महिलांना आणि बहिणींना नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा माझ्या खात्यात पैसे आले आहेत. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. शुभेच्छा तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.